आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या स्थानिक आमदार निधी कार्यक्रमाअंतर्गत पारोळा तालुक्यातील मंजूर एक कोटी रुपयांचा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रशांत पाटील, जिल्हा परिषद माननीय कृषी सभापती डॉक्टर दिनकर पाटील, शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष चतुर्भाऊ साहेब पाटील, डॉक्टर राजेंद्र पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, देवगाव सरपंच समीर दादा पाटील, शेतकी संघाचे संचालक सुधाकर अण्णा पाटील, सचिन पाटील, भैयासाहेब पाटील, शेतकी संघाचे माननीय उपाध्यक्ष सखाराम नाना चौधरी, माननीय संचालक राजेंद्र पाटील, दासभाऊ पाटील, लोणीसिम सरपंच डॉक्टर कैलास पाटील, बाजार समितीचे माननीय उपसभापती डॉक्टर पी के पाटील, जोगलखेडा सरपंच अनिल पाटील, सार्वे सरपंच मनोज पाटील, करमाड सरपंच दिलीप आबा पाटील, सरपंच सुशील पाटील, करमाड सरपंच शरद पवार, गोपाल पाटील, तरडी उपसरपंच अंकुश पवार, आडगाव सरपंच महेश मोरे, मुंदाणे सरपंच एकनाथ पाटील, तामसवाडी येथील पंजाबराव पवार, उपतालुका प्रमुख गोविंद पवार, सतीश पवार साहेब, पारोळा येथील योगेश पाटील यांच्यासह स्थानिक गावांचा ग्रामपंचायत विकासो व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, शिवसेना, युवासेना व इतर अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक आदी मान्यवर, स्थानिक गावांचे ग्रामसेवक, पोलीस पाटील व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या वेळीच्या विधानसभा निवडणुकीत माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून एरंडोल विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी मंजूर तीन हजार कोटींपेक्षा अधिकचा विकास कामांचा प्रचार आणि प्रसार केला होता. त्याच अनुषंगाने या निवडणुकीला एरंडोल विधानसभा मतदारसंघाचा विकासाचे विजन जनतेसमोर मांडून मतदारसंघाचा विकास साधणार असल्याचं आश्वासित केले. त्यास आता प्रत्यक्षात सुरुवात झाली असून यात साठवण तलाव, पद्मालय दोन, उपसा सिंचन योजना, तालुका एरंडोल या प्रकल्पाचा द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता प्रस्तावांचा एक हजार बहात्तर पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांना मंजुरी मिळवून आणली आहे. यासह विविध विकास कामे व लहान मोठ्या प्रकल्पांना मंजुरी मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. आज भूमिपूजन होत असलेल्या विकास कामांची मोठी मागणीही ग्रामस्थांकडनं वेळोवेळी होत होती. ही कामे मंजूर करून पूर्ण करण्याचे ठोस आश्वासन मी या मायबाप जनतेला दिले होते. आज देखील आज या दिलेल्या आश्वासनांची पूर्ती होत असताना मला देखील मनस्वी समाधान होत आहे. तामसवाडी गावातील मायबाप जनतेने आपल्या गावातील उमेदवार असून देखील माझ्यासारख्या नव्या उमेदवारास भरभरून शुभाशीर्वाद दिले. हे प्रेम या जन्मी काय, जन्मोजन्मी फिटणार नाही. माझ्या आमदार निधीचा व माझ्या आमदारकीच्या विकास कामाची प्रथम सुरुवात देखील तामसवाडी गावाचा श्री गणपती मंदिर सभामंडप बांधकाम करणे या कामातून केली असल्याचं माननीय अमोलदादा पाटील यांनी सांगितलंय. या कामांचे भूमिपूजन झाले आहे. यामध्ये मौजे तरडी, तालुका पारोळा येथे सभा सभामंडप बांधकाम करणे पंधरा लाख रुपये, मौजे शेवगे प्रबता पारोळा येथे श्री मारुती मंदिराजवळ सभामंडप बांधकाम करणे वीस लक्ष रुपये, मौजे तामसवाडी, तालुका पारोळा येथे श्री गणपती मंदिराजवळ सभामंडप बांधकाम करणे वीस लक्ष, मौजे करमाड बुद्रुक, तालुका एरंडोल येथे शिवस्मारक परिसर सुशोभीकरण करणे पाच लक्ष रुपये व मौजे रताळे, तालुका पारोळा येथे संरक्षण भिंत बांधणेकरिता पंधरा लक्ष रुपये अशा एकूण पंचाहत्तर लक्ष रुपयांची विकास कामे आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.